आता पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी. खडकवासला धरणाचे दरवाजे आता उघडलेले आहेत. नागरिकांना सतर्कतेच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे पाणीसाठा वाढलेला आहे. खडकवासला हे धरण तुडुंब भरलेलं आहे. धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि यामधूनच पाण्याचा विसर्ग हा सुरू झालाय. मुठा नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर खडकवासला पाटबंधारे विभागाकडून नागरिक आणि स्थानिक प्रशासनाला महत्त्वाच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. आता पुणेकरांसाठी महत्त्वाची बातमी. खडकवासला धरणाचे दरवाजे आता उघडलेले आहेत. नागरिकांना सतर्कतेच्या सूचना आता देण्यात आलेल्या आहेत. पुण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाल्यामुळे पाणीसाठा वाढलेला आहे. खडकवासला हे धरण तुडुंब भरलेलं आहे. धरणाचे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत आणि यामधूनच पाण्याचा विसर्ग हा सुरू झालाय. मुठा नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर खडकवासला पाटबंधारे विभागाकडून नागरिक आणि स्थानिक प्रशासनाला महत्त्वाच्या सूचनाही देण्यात आलेल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.